तुम्ही periods स्वच्छता राखता का? बऱ्याच महिला periods periods हायजीनकडे दुर्लक्ष करतात, त्यामुळे त्यांना अनेक आजार होऊ शकतात. आता ते आजार कोणते, चला या व्हिडिओमधून पाहूयात. सो नंबर वन आहे यू टी I म्हणजे युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन. या इन्फेक्शन बद्दल तर तुम्हा सर्वांनाच माहिती असेल. जर तुम्ही मासिक पाळीच्या वेळेस योग्य स्वच्छता राखत नसाल तर तुम्हाला यू टी I होऊ शकतो. हानिकारक जीवाणू मूत्रमार्गात पोहोचू शकतात आणि त्यामुळे मूत्रमार्गात संसर्ग होण्याचा धोका जास्त असतो. त्यावर जर तुम्ही उपचार केले नाहीत तर यामुळे तुम्हाला अजून आजार होण्याची शक्यता असते. शिवाय याची सूज जी आहे ती किडनीमध्ये सुद्धा जाऊ शकते, म्हणजेच किडनी स्वेलिंग होऊ शकतं आणि तुम्हाला ॲडमिट सुद्धा व्हावं लागू शकतं. नंबर दोन आहे ईस्ट इन्फेक्शन. हो, वजायनामध्ये ईस्ट इन्फेक्शन सुद्धा होऊ शकतं जर तुम्ही मासिक पाळी दरम्यान स्वच्छता राखत नसाल. त्यामुळे पॅड बदलताना नेहमी तुम्ही हात स्वच्छ धुवा. जर तुम्ही तुमचे हात व्यवस्थित धुतले नाही तर तुमच्या हातावरचा जो बॅक्टेरिया आहे तो वजायना मार्गात प्रवेश करू शकतो आणि त्यामुळे तुम्हाला ईस्ट इन्फेक्शन होण्याची शक्यता खूप जास्त असते. नंबर तीन आहे वजायनाला पुरळ येणं. हो, तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, पण जर तुम्ही मासिक पाळीच्या वेळेस स्वच्छता राखत नसाल, जर तुम्ही ती जागा स्वच्छ करत नसाल तर तुम्हाला तिथे पुरळ सुद्धा येऊ शकते. कारण की मासिक पाळीचं रक्त आपल्या शरीरात असेपर्यंत आपण संक्रमित होऊ शकतो. शरीरातून बाहेर आल्यावर त्याचा संसर्ग कमी होऊ शकतो. मासिक पाळीच्या दरम्यान तुम्ही दर सहा ते सात तासांनी खरं तर पॅड बदला, नाहीतर वजायना मार्गावर पुरळ येणं, वजायना मार्गात खाज सुटणं, शिवाय वजायनामध्ये जळजळ होण्याची सुद्धा शक्यता असते. चौथा आजार आहे बुरशीजन्य संसर्ग. जर periods दरम्यान तुम्ही अस्वच्छ पॅड किंवा अस्वच्छ कापड वापरत असाल तर तुम्हाला बुरशीजन्य संसर्ग होऊ शकतो. त्यामुळे स्वच्छतेची काळजी घेत स्वच्छ पॅड वापरा. नंबर पाच आहे हेपॅटायटिस बी. हो, पॅड बदलण्यापूर्वी आणि नंतर जर तुम्ही हात धुतले नाही तर तुम्हाला हेपॅटायटिस बी पसरण्याचा धोका असतो. त्याच प्रकारे लैंगिक संक्रमित रोग सुद्धा होऊ शकतात. यामुळे पॅड बदलण्यापूर्वी आणि नंतर हात साबणाने स्वच्छ धुवा. आणि सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे periods वजायना नेहमी क्लीन ठेवा. So that's all. या व्हिडिओमधून मी दिलेली ही माहिती तुम्हाला युजफुल वाटली का? आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल तर लोकमत सखीचं फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत हेल्थवर पाहत असाल तर लोकमत हेल्थचं चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.